सण आला दिवाळीचा, करू स्वच्छता जोमाने. सण आला दिवाळीचा, करू स्वच्छता जोमाने. हेवे दावे विसरून सारे, गाऊ आनंदाचे गाणे. हेवे दावे विसरून सारे, गाऊ आनंदाचे गाणे. अंगणात घालू सडा, काढू नक्षीदार रांगोळी. अंगणात घालू सडा, काढू नक्षीदार रांगोळी. दारी गोंद्याचे तोरण, करू साजरी दिवाळी. दारी गोंद्याचे तोरण, करू साजरी दिवाळी. बाळ गोपाळांनी बांधला किल्ला अंगणी कोपऱ्यात. बाळ गोपाळांनी बांधला किल्ला अंगणी कोपऱ्यात. शोभा वाढवी घराची, सुंदर दिसे गेरूच्या रंगात. शोभा वाढवी घराची, सुंदर दिसे गेरूच्या रंगात.